नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा जालना लोकसभेचे उमेदवार रतन लांडगे यांनी यांना मिळाली थापी करणी हे चिन्ह. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत मी ज्या चिन्हावर निवडणूक लढवली होती, यावेळी सुद्धा त्याच चिन्हावर निवडणूक लढत आहे, रतन लांडगे. माझे गोरगरीब लोक घरापासून वंचित आहेत, त्यांना घरकुल भेटले नाही, त्यांना मी यावर्षी थापीने घरं बांधून दाखवणार, रतन लांडगे. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत माझा अपक्षतर्फे पहिला नंबर होता, यावेळी जनता मला मोठ्या मताने निवडून देणार, रतन लांडगे यांनी व्यक्त केला विश्वास. मला जनतेसाठी लढून जिंकायचे आहे. या थापीने मी गोरगरिबांचे घरं बांधून देणार, त्यांना काम देणार, रोजगार उपलब्ध करून देणार, रतन लांडगे यांची प्रतिक्रिया. नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा जालना लोकसभेचे अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांना लोकसभा निवडणुकीसाठी थापी करणी हे चिन्ह मिळाले. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी लांडगे यांना थापी हे चिन्ह दिलंय. गोरगरिबांसाठी लढणारे, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे लांडगे प्रस्थापिताविरुद्ध लोकसभा निवडणूक लढताय. समाजकार्यात अग्रेसर असणारे लांडगे यांना दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत ज्या चिन्हावर निवडणूक लढवली होती, त्याच चिन्हावर यावेळी सुद्धा ते निवडणूक लढताय. माझे गोरगरीब लोक घरापासून वंचित आहेत, त्यांना घरकुल भेटले नाही, त्यांना मी यावर्षी थापीने घरं बांधून दाखवणार, अशी प्रतिक्रिया लांडगे यांनी उमेदवारी चिन्ह मिळाल्यावर दिली आहे. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत माझा अपक्षतर्फे पहिला नंबर होता, यावेळी जनता मला मोठ्या मताने निवडून देणार असा विश्वास लांडगे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. मला जनतेसाठी लढून जिंकायचे आहे असं म्हणत या थापीने मी गोरगरिबांचं घरं बांधून देणार, त्यांना काम देणार, रोजगार उपलब्ध करून देणार असल्याची प्रतिक्रिया लांडगे यांनी दिली आहे.
साहेब जय हिंद. जनतेला मी आवाहन करतो की आज जिल्हाधिकाऱ्यांनी चिन्ह वाटप केलं होतं आणि त्या चिन्ह वाटपमध्ये मी जे दोन हजार एकोणीसमध्ये गोरगरिबासाठी म्हणजे चिन्ह घेतलं होतं, थापी म्हणजे करणी, करणी म्हणजे थापी, तर ह्या वेळेस मी मी थापी थापीच घेतलेली आहे म्हणजे करणी, कारण की माझे गोरगरीब जे लोक जे घरं वंचित आहे, तुटके फुटके आहे, त्याला घरकुल भेटलेले नाही, तर मी ह्या थापीने त्यांचे घरं शंभर टक्के या ह्या साली मी त्यांचे बांधून दाखवणार. आणि मला सगळ्यांचा भरोसा आहे की ह्या थापीवर बहुमतांनी मला ते विजय करणार, कारण की दोन हजार एकोणीसमध्ये मला त्यांनी अपक्ष मध्ये एक नंबर आलेला आहे आणि मला अशी गॅरंटी आहे सगळ्या गोरगरीब लेबरवर, माझ्या जनतेवर जे घरामध्ये राहते, आज ते राहते थापीमुळेच राहते, त्यांचे घरं थापीनेच बांधलेले आहेत, म्हणून ही थापी मला सगळ्या सगळ्यात मोठे मतदान देऊन मला निवडून आणणार आहे, ही अशी मी ग्वाही गवई देतो.
ही लढाई कोणाकोणामध्ये असणार?
ही लढाई लढाई तर सगळ्याच लोक लढाईसाठी बसलेले आहे, पण आपल्याला लढाई नाही करायची, मला जनतेसाठी लढाई करून मला जिंक जिंकायची, मला जनतेसाठी लढाई करायची आहे.
या थापीमुळे गोरगरिबांचे घरं बांधून देणार आहात आपण.
या थापी शंभर टक्के गोरगरिबांचे घर बांधून देणार, त्याला रोजी पाठी देणार, त्याला मी काम देणार.